आज आपण इथे असे टेस्टी कोथिंबीर वडे बनवणार आहोत. हॅलो, the spicy kadai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे कोथिंबीरचे वडे बनवणार आहोत. नेहमी आपण कोथिंबीर वडी बनवतो, या वेळेला म्हणलं जरा वेगळे कोथिंबीर वडे बनवूया. आता हे वडे बनवायचे कसे हे आपण इथे बघूया. हे वडे खायला खूप चविष्ट लागतात. चला आपण इथे लगेच बनवायला घेऊया. इथे आपण अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याला बारीक चिरून कोथिंबीर घ्यायची आपल्याला. आता सर्व कोथिंबीर मी अशी बारीकच चिरून घेणार आहे. आपण कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतलेली आहे. इथे मी 1 कप मोठा भरून डाळीचं पीठ इथे ॲड केलेलं आहे. इथे मी आलं, लसूण, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर, जिरे ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे. ते इथे एक मोठा चमचा भरून ॲड केलेलं आहे. हळद अर्धा चमचा टाकून घेतलेली आहे. 1 चमचा भरून इथे लाल तिखट टाकून घेतलेले आहे. तिखट तुम्ही कितपत तिखट खाता त्यानुसार इथे टाकू शकता. थोडेसे जिरे ॲड केलेले आहे. अर्धा चमचा इथे जिरे टाकल्यानंतर आपण इथे 1 चमचा भरून धणे पावडर आरडी भरडी खलबत्त्यामध्ये कुठून इथे टाकून घेतलेली आहे. इथे 2 चमचे भरून तीळ टाकून घेतलेले, ते पिंक सॉल्ट टाकून घेतलेले चवीनुसार. आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, की जेवढे आपण इथे कोरडा मसाले, पीठ डाळीचं टाकल्यानंतर हे सर्व या कोथिंबीरला लागल्या गेलं पाहिजे. पूर्ण मिक्स करून घ्यायचं छान. आपलं छान मिक्स झालेलं आहे. आता आपण इथे लागेल तसं पाणी टाकून मळून घेऊया. ते लागेल तेवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी इथे यूज करायचं नाही आपल्याला. आपल्याला इथे असं छान घट्ट गोळा इथे मळून घ्यायचा आहे. म्हणून आपण इथे पटकन पाणी टाकलं की ते पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून लागेल तसंच पाणी इथे यूज करायचं आहे. ज्याप्रमाणे इथे कोथिंबीरचे वडे बनवते त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, खूप टेस्टी लागतात आणि पटकन होतात. इथे आपण जेवढं पाणी घातलेलं होतं त्याच पाण्यामध्ये इथे छान भिजवून झालेलं आहे. इथे काही पाणी आपण फारसं वापरलेलं नाही, कोथिंबीर ऑलरेडीच आपण इथे धुतलेली होती म्हणून त्यालाच पाणी इथे छान सुटतं. लई छान भिजून झालेले आहे. आता आपण लगेच इथे वडे करायला घेऊया. इथे आपण हाताला असं तेल लावून घेतलेले, यातनं असा गोळा घ्यायचा. तुम्हाला जेवढे वडे करायचे लहान मोठे तेवढा असं इथे गोळा उचलून घ्यायचा. असं हे मिश्रण घेतल्यानंतर त्याला तेल किंवा पाणी ह्या हाताने इथे आपण असं मध्ये ज्याप्रमाणे आपण उडीद वड्याला करतो त्याचप्रमाणे इथे करून घ्यायचं. सावकाश असा आकार द्यायचा आपण आणि इथे आपला वडा तयार झालेला आहे.
पाणी किंवा तेल लावून घ्यायचं, त्याच्यामुळे आपल्या हाताला हे चिटकत नाही. आता मी सर्व वडे असेच बनवून घेणार आहे. इथे आपण असे वडे करून घेतलेले तुम्ही बघू शकता. चाळणीमध्ये आता इथे जेवढे बसेल तेवढेच वडे मी करून घेतलेले. इथे आपण असं गॅसवर पातेलं ठेवलेले, पातेल्यामध्ये चाळण ठेवलेली, त्याला तेल लावून घेतलेले. त्याच्यामध्ये आता आपण हे सावकाश वडे सोडून घ्यायचे, तुटू द्यायचे नाही आपल्याला. चाळणीमध्ये वडे ठेवून घेतलेले, सावकाश ठेवायचे, तुटण्याची शक्यता असते म्हणून आपण इथे हाताला तेल लावून इथे ठेवून घेतलेले. एक 10 मिनटं आपण हे छान उकडून घेऊया. ज्याप्रमाणे आपण मोदक बनवतो त्याचप्रमाणे एक 10 मिनटं आपण इथे आपले वडे छान वाफून घेणार आहोत. ते आपण झाकण काढूया. इथे चाळण काढून घेतलेली होती, थंड झालेली आहे. वडे इथे काढून घेतलेले कोथिंबीर वडे. आता आपण हे फ्राय करून घेऊया. इथे आपण गॅस चालू केलेला आहे, पॅन ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये आपण एक पळी भरून इथे तेल ॲड केलेले आहे. इथे आपल्याला काही जास्त तेल लागत नाही. तेल तापल्यानंतर आपण इथे थोडेसे मोहरी टाकून घेतलेले, फार मोहरी टाकायचे नाही, थोडेसे इथे तीळ टाकून घ्यायचे. ते आपल्याला हलकंसं हे फ्राय करून घ्यायचं आहे. मी इथे काय डीप फ्राय नाही करणार आहे, शालो फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे डीप फ्राय पण करू शकता. आता आपण या फोडणीमध्ये हे जे आपण कोथिंबीर वडे बनवलेले होते ते सोडून घ्यायचे आपल्याला. सावकाश इथे आपण सोडून घ्यायचे. नेहमीच कोथिंबीर वडी खात असेल या वेळेला असे वडे बनवून बघा, खूप छान लागतात. आपण हे कोथिंबीर वडे सोडल्यानंतर गॅसची फ्लेम ही मीडियमच असून द्यायची. हाय गॅसवर आपल्याला हे शालो फ्राय करायचे नाही आहे. हलकेसे आपण इथे फ्राय करून घेणार आहोत, छान एक गोल्डन कलर येईपर्यंत. आता आपण हे खालच्या साईडने फ्राय झाले का चेक करूया. वाव, तुम्ही बघू शकता इथे किती छान मस्त असा कलर आलेला आहे. आता हे सावकाश आपण इथे साईड याची चेंज करून घेऊया. जेवढे हे दिसायला छान दिसत आहेत तेवढेच ते खायला पण खूप टेस्टी असतात. या गोल्डन कलर येईपर्यंतच आपल्याला इथे छान मस्त फ्राय करून घ्यायचे. हे कोथिंबीर वडे आपण उकडून ठेवतो त्यावेळेला हे फ्रीजमध्ये एक 5-6 दिवस छान टिकतात. बनवून ठेवले की ऐन वेळेला आपण हे फ्राय करू शकतो. खालची साईड पण बघूया झाली का.
सावकाश बघायचे इथे. हे बघा, इथे खालची साईड पण छान झालेली आहे. तुम्हालाही ही रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि वेळात वेळ काढून तुम्हीही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि असेच छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुम्ही असे कोथिंबीर वडे बनवून नक्की खाऊन बघा, खूप टेस्टी लागतात. कोथिंबीर वडे झालेले, आता आपण हे काढून घेऊया. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.